मतदारसंघातील जनतेचे सर्वप्रथम मी आभार मानतो, आमच्या लाडक्या बहिणीचे आभार मानतो. मतदारसंघात 8,000 कोटी रुपयाची कामं या 10 वर्षात झाली आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणुका लढवल्या आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनता जनार्दन यांनी आशीर्वाद दिला आणि भरघोस अशा मताने मला विजयी केलेला आहे. पुढचा 5 वर्षाचा आमचा प्लान तयार आहे. पुढच्या 5 वर्षात या मतदारसंघात 5,000 कोटी रुपये खर्च करून या मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करायचं आहे. आज पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी या कार्यालयामध्ये सगळ्यांना बोलवलं होतं. सगळ्यांचे आभार मानले, सर्वांना धन्यवाद दिलेले आहेत आणि पुन्हा जोमानं कामाला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.